सो आम्ही पोचलो आता बड्डेला. इथे भाऊंचा वाढदिवस आहे. सध्या तिकडे थोडीशी गर्दी आहे म्हणून आम्ही थांबलोय. तोपर्यंत आम्ही ज्यूस वगैरे पिऊन घेतो. आणि ते ताई भेटले.
तेरा एकवीस. आपल्या सर्वांचे आदरणीय रोहिदासजी म्हात्रे यांच्या प्रेमापोटी आलेले सर्व त्यांचे हितचिंतक आणि मित्रपरिवार यांच्यासाठी एक सुंदरसं गाणं.
बाबू भात पण खायचा.
हॅलो हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर.
मी बोलीन.
ओके, सॉरी.
आकर आकर
तर काय आता अं, सोना व्लॉग स्टार्ट करते बघा. बोल.
हॅलो गाईस, आज आम्ही चाललो आईस्क्रीम खायला.
पहिला हे घे ना मग घे मग. हे कोण आईस्क्रीम नाही खात चालले का?
चल <laughs>
खोटा खोटा.
सो गाईस, आम्ही आईस्क्रीम खायला नाही, आज आम्ही चाललोय.
जेवजा पहिले बड्डेला
बाई इकडे बघ, बाई इकडे, बाई इकडे, बाई इकडे बघ, बाई लवकर,
नाही.
भाऊजींच्या
बाई लवकर इकडे बघ.
मा- ए, ते मामाच्या बड्डे. आणि इकडे टुटू जेवत नाही बघा. टुटू जेव.
ज-
आई मला काय मला दे ना भात, मला दे ना भात.
त्यांच्या कोलब्या कोलब्या उचलून खाते काही.
बाबू खाली नाही टाकायचा.
बाव, अरे तू बाव भरू ना, भात भात भरशील तर कसं जमल?
हे बाव आहे बघ, हे बाई बाव आहे बघ.
आता पहिली येतात ना ती जांभळं अशी मासार ना पक्की, नंतरची येतात ती मग कमी आहे.
कोलबी बाव. आणि काय इथे तुम्ही अक्का साहेब, हां कोलबी उचलली बघ, कोलबी उचलली ना.
बा भात नाही का त्यांच्या टिपून टिपून कोलब्या खाते.
आणि ते अक्कासाहेब बघू शकता तुम्ही, साडीवर मॅचिंग डब्बा घेऊन जांभला खायला बसले.
पण त्याच्यात त्याच्या आतमध्ये ब्ल्यू आहे,
दीदी टेस्ट कर.
जांभळावर भार लागतं ना.
जांभला पर्पल असतो जांभूल. तुझी तंग दाखव,
अरे मम्मी आणि
पहिल्यांदाच भेटले नाही,
माझी कशी आहे?
पिंक सारखी.
पहिल्यांदाच जांभळं भेटले.
पिंक सारखी. पहिल्यांदा भेटली ना.
बाई तर तिकडे सर, बाई तिकडे सर, तो
सो आम्ही बाहेरची नेट बांधली आहे, त्या नेटवरून जांभळा जमा होतात आणि मग ती फक्त डब्यातून काढून घ्यायची. आणि मग
मामा माझी जीभ
सर जांभला खा सगळ्या वी, मग सगळ्यांची जांभला पर्पल होते, जीप पर्पल होईल.
दात पण पर्पल.
सरक तिकडे चल.
घे मागे घे दीदी घे.
<laughs> आयो
थांब, हात
आता टुट्टू गेल बघ, आता टुट्टू गेल बघा,
आयो हो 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 बाबा बाबा, आता माझ्या पोटावर लागला, आता माझं पोट दुखायला लागला.
टुट्टू गेल आता.
आता आईस्क्रीम कॅन्सल,
माल
मॉल पण कॅन्सल, आता पोटात दुखायला लागला ना.
बाई तिकडे, बाई तिकडे, बाई तिकडे.
दीदी माल कॅन्सल केला मामाने.
वरला उद्या नाही त्यांचं.
हो, उद्या जाऊ.
उद्या चिव येणार आहे माल.
त्याला का तुम्ही भात भात भरवता? मग तो बरं कोलब्या कोलब्या ख- टिपून टिपून खाते.
मग कोळबा कोळबा खाल्यावर भात भात खातो.
त्यांनी ठेवलीच नाही कोलबी.
तू तू एरोप्लेन कर, एरोप्लेन कर, एरोप्लेन कर, एरोप्लेन कर. आणि आम्ही जेवण करून झाल्यानंतर आम्ही कुठे जाणार? कुठे जायचं तू? तू कुठे जायचा? हा ए कपड्याला नको बसू. कुठे जायचं आपण जेवल्यावर? कुठे जायचं दाखव. नको आत नको बसू.
आकर आकर घे घे. आऊच आऊच बाव बाव नुसतं बाव, नुसतं
बाव बाव बाव.
बाव बाव नुसता बाव, नुसता बाव, नुसता बाव.
बाव, नुसतं बाव, नुसतं बाव. आता बघा मी कोलबी आणतो बघा.
चिडक्या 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 चिडक्या.
त्याला पहिले कोलबी दिली तर आता भात केली का?
खायला नाही.
बावन ए बावन याच्यात, ए दीदी याच्यात बावन जा, याच्यात बावन, याच्यात बावन. ओय चपाचप वाजवते काही.
मी खाई.
तू तू मला मारते. त्याच्यात बावन जा, त्याच्यात बावन जा, त्याला बाव पाहिजे. ये थांब ग. नाही नाही ये जा दिदू, रडू नको ना त्याला. जा बावन बावन बाबूला बावन. थांब बावन ते बावन ते. ओय आता बाव आहे का?
आता बाव आहे काय बघ, बाव दिसते.
आता बाव खा बघू हा, बाव कसा खातो गाईस.
हे बाव बाव
तू तू कसा बाव खातो बघू हा.
ए बाव बघ, बाव बघ, हे बघ बाव बघ. थांब ना तिथं, थांब ना. हे बघ बघ हे बघ हे बघ, थांब ना, हे बघ.
तसं नाही, असं टिपून टिपून दे थोडासा थोडासा थोडासा. एक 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 एक. कोणी शिकवलं तुला कोलब्या टिपाला? काय रे? ऐ
हे बाबा आले का बघ.
आता बाव पण घे, आता भात पण घे. हे बघ बाव बघ, बाव बघ, हे बघ बाव बघ, हे बाव.
चलो आता आम्ही एक राऊंड मारून येतो. गाईज आता आईस्क्रीम कॅन्सल झालेलं आहे, दुकान आईस्क्रीमचं दुकान कॅन्सल झालेलं आहे. माझ्या पोटात आता मारलं, तर माझ्या पोटात एवढं दुखतंय.
तो थोडाशी गरम गरम ओव्हन मध्ये टाक.
कारण की सगळे दुकानात बंद आहे. गाईज, आता आम्ही जाणार आहोत बर्गर खायला.
नाही जाणार, माझ्या पोटात दुखायला लागला आता, पण पोटात मारला आहे सोनाने.
चला नको, आपण दोघं जाऊ बुर्गीर खायला. बुर्गीर घंटा खायला तुम्ही.
बघू थांब, पहिले बड्डेला जायचं आपल्या, बड्डेला बड्डे बड्डेला जायचं, बड्डेला भाऊंचा, देसाईच्या भाऊंचा.
कोणचा बर्थडे? कोणचा बर्थडे? कोण भाऊ?
देसाईचे भाऊ नाही माहित तुला?
नाही.
तुमचे मामा होतात ते. चला आपण जाऊया पहिले. चला तुम्ही पहिले जेवा. ती जेव्हा सोनू, सोना दीदी ती जांभळांचा तो इकडे कर. ए,
सोना ते कडी तुटलं का
ए दीदी तो हे आण तिकडे आणत नाही, तो डबा देत नाही मला,
मम्मी?
देत नाही का?
घ्या. जीभ करा अजून पर्पल टर्पल. बाबा आले.
आले बाबा.
सो गाईज, बाबा आले आहे. सो गाईज, मी हा वाला जामून पहिल्यांदाच बघितलाय.
हम्म खा, मार लागतो,
हा.
मार लागतो खा. डायरेक्ट का मार का. सो चला आता आम्ही सगळे निघालो बड्डेला जायला. रेडी आहे सोनू तू? तू सोनू तू रेडी आहे? तोंड कसा केले मग पिचाकल्यासारखा?
तुला काय करायचंय?
माझा का पिचाकल्यासारखा केलं तोंड?
थांब ना तर. कारण की तिला केस खुले ठेवायचेत माझ्यासारखे.
<laughs>
माझे पण एवढे फ्रॉक आहेत.
ए चाव चाव चल,
चाऊ चाऊ. तू तसं येणारच नाही तर.
दीदी थांब जरा.
ए चल चाव बिव नाही.
हम्म चल बस. सो आम्ही पोचलो आता बड्डेला. इथे भाऊंचा वाढदिवस आहे. सध्या तिकडे थोडीशी गर्दी आहे म्हणून आम्ही थांबलोय. तोपर्यंत आम्ही ज्यूस वगैरे पिऊन घेतो. आणि इथे ताई भेटले.
तेरा एकवीस वॅगनर आहे, कुणाची असेल तरी कृपया काढायची आहे, कारण त्या गाडीमुळे अनेक वाहनांना अडथळा निर्माण झालेला आहे.
ताई, हो ताई, हो ताई, समोर.
तेरा एकवीस
<laughs> आता झालं, बरी आहे ना? मम्मीला टाइम लागला. <laughs> आता करू जा, पण परत मजा करू. हा ना.
रंगमंचावर वाढदिवस सोहळा इथे चालूच आहे. आलेल्या पाहुण्यांच्या मनोरंजनासाठी सर्वांचे आदरणीय रोहिदासजी म्हात्रे यांच्या प्रेमापोटी आलेले सर्व त्यांचे हितचिंतक आणि मित्रपरिवार यांच्यासाठी एक सुंदरसं गाणं.
Happy birthday to you, happy birthday to you,
रोहिदासांचे अनेक भक्त मंडळी खरोखरच त्यांच्या प्रेमापोटी इकडे आलेले आहेत.
happy birthday to you.
यार का तेरा मेरा अफसाना.
So इथे सगळे शुभेच्छा देतात भाऊंना.
ठाणे महानगरपालिकेचे रमाकांत मढवी साहेब उपमहापौर यांचं आगमन.
सो चलो आता आम्ही थोडे थोडे जेवण करून घेतो. जेवता ना? जेवता ना? बरं जेवण नाही तू? हा <laughs> चल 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 ये. सो आम्ही जातो आता. इकडे सगळे विश करतायत. इकडे साईडला लाईव्ह ऑर्केस्ट्रा आहे आणि इकडे निलेश आलाय. <laughs> सो चल आता थोडं थोडं जेवण करून घेतो आम्ही.
फक्त कपडा गोरा दिसता
मग कोण गोरा? कोण गोरा?
मम्मी.
हा ग, आता मम्मीची बाजू घेशील, नंतर भेट माझ्या हातान. <laughs> हा
पण चाचू आहे तुमच्या मुलांना कुठं पण आई तुला ब्लॉग मध्ये बघतो आम्ही कोण आहे
काय? <laughs>
मला पण चालेल.
हा ना,
ते दिवशी बोनकोड्याला गेलो त्या पण बघतो तुला मी मला कुठं
हा ब्लॉग मध्ये. <laughs> चला आता जेव, चल चल जेव, चल जेव, चल.
चलो.
हा हा
Johnny Johnny eating sugar. What? Eating sugar.
Mobile बघला त्यांनी, लाज लागे.
Eating sugar. No Baba. Telling lies. No Baba. Open your mouth.
So guys, आमचा टुट्टू जो पोयम बोलतो.
ए टुटू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे बघ. बोल बोल परत बोल परत.
जॉनी जॉनी
नाही नाही तसा नाही तसा नाही तसा नाही. बस
सोना
टुट्टू टुट्टू
इथे.
बाजूला होतो तुझ्या.
बघा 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 असा
सोना
टुट्टू टुट्टू
बोल बोल.
बाजू, सोना बाजूला तिथून दिसत नाही तो.
ए ए दी- दीदी बघ काय बोलते.
टुट्टू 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 Eating sugar, telling lies, open your mouth.
जा जा.
आ आ आ सो गाईज चला आता
तसं तो नको घेऊ परत बसले.
So guys, where are you?
आम्ही थांब देतो देतो एक मिनिट. सो चला आता आम्ही निघालो बड्डेतून आणि आता आम्हाला जायचं आहे हळदीला. आणि हळदीला आता ज्या दोन गुडगल आहेत त्या डान्स करतील
No, मी डान्स करणार नाही.
का? तू करशील डान्स?
हे बंदूक बनव कर, बंदूक बनव. So guys,
जॉ जॉनी जॉनी नीट बस, नीट बस टुटू, नीट बस
जॉनी जॉनी नाही.
टुटू, नीट बस टुटू, नीट बस. जॉनी जॉनी टुटू टुटू.
आई आई मामा
हा हा काय पाहिजे तुला, काय पाहिजे बोल.
जाऊ ना बघ ball बॉया.
Johnny Johnny eating sugar telling lies open your mouth.
बाबा बाबा बाबा.
आ आ आ इथे कुठं पाय घातला तुम्ही?
ते पाय कुठं घालते? आता पाय
कशाला माझ्यात पाय घालते?
ते पाय नाही घालायचा. खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
नीट बस, नीट बस, नीट बस टुटू, नीट बस.
इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस.
काय नाही नाही फोन नाही बघायचा फोनची.
ए टुटू शेठ
इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस.
इथे बस, इथे टुटूचा सीट इथे बघ. आम्ही चाललोय आता हळदीला.
हळदीला
टुटू बस ना जागेवर बस.
बड्डेतून निघल्यावर लगेच हळदीला जायची, घरी नाही जायची.
हा आम्ही आता मस्तपैकी इकडे तिकडे फिरू. हे जेवले का तुम्ही?
जेवलो.
नक्की ना?
मी तर हंड्रेड पर्सेंट जेवली.
चालेल चला. हा का कशाने?
तो गाईस, तू तुम्हाला सोबत जेवायला
मटन.
हम्म.
बसलेला. चिकन, मटन, चिकन भाकर.
सुची अरे बाबा नको ना बटना दाबू,
नाही, तिने फक्त खाल्ला दालमुंडी आणि भाकर.
सगळी बटना दाबते.
मी खाल्ला, मम्मीने मटन, दालमुंडी आणि
तुझ्यासोबत जेवली
मम्मा तुझ्या बाजूला बसलेली.
मग तिने एक घास नाही खाल्ला.
अनवाजो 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 अनवाजो. तो फोन ठेव, फोन ठेव, फोन ठेव.
मामा ही नाही जेवली.
फोन कोणचा? दे इकडे फोन दे.
गाडी चालताना फोन नाही घ्यायचा टुटू.
मामा सोना
टुटू फोन नाही घ्यायचा. टुटू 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 गाडी चालवताना फोन नाही घ्यायचा. गाडी चालव, गाडी चालव. हा
Beep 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 beep.
आणि वाजवा आणि वाजवा आणि वाजवा पीक.
हा
Please आपण पोहोचलो आहे
कुठं कुठं पोचलो सांग?
हल्दीला.
कुठे आलं हालत कुठे?
घर पाय घर पाय
तिथं.
तिथं पण कुठं? नाव काय गावाचं नाव काय?
ए उशा तुला घालतो तो उशा तू घाल बोलतोय.
हा,
पापडीचा परा.
पापडीचा पाला.
पापडीचा पाला.
शी शी घालून
टुटू शूज घाल, शूज घाल, शूज.
घालून इथं.
<laughs>
मम्मी तू हे ब्लॉग बघत असशील.
जे बोलतो मोठा देतो.
कोण घालतो शूज? टुटूला शूज कोण घालतो? बाबा. बाबा ना, बाबा ना हाय कर, हात कर, हात नाही केलास तू. बाबा ना हाय कर टुटू. सो चला आता जातो हळदीत आम्ही. तो आम्ही पोचलो आता इथे प्रेरणाच्या हळदीला. आता आम्ही पण जाऊ आणि फोटो काढू. तो आता इकडे हळद चालू आहे. काय नो नो काय. आणि इकडे आपल्यासोबत वरमाई आहे आणि सगळ्यांनी मस्तपैकी टॅग लावलेले आहेत बघा वरमाईचे. तिकडे आहेत. हा बघा त्याच्या कमराला पण टॅग आहे बघा. सोबत आमच्या वरमाई आहे.
एकन्यावरा उखले पयाली हलदू पयाली हलदू. घरतांचे गोदाराशे बांधिला उंबरू बांधिला उंबरू. संतोष घरात वर माझायला मीनाक्षी आई वरमाय झाले. अवतन दिलंय साऱ्या गावाला मांडवदारी गर्दी जमले. मांडवदारी गर्दी जमले. हे अंश करवला नाचतय गो नाचतय ताईच्या. कुंदन दादूस लागलाय गो लागलाय पैसे उरवाला लागलाय पैसे उरवाला हळदीला.
चला आता आम्ही निघतो इथून आणि टुट्टू शेठ बघा तिथेच आहे. मस्तपैकी नाचता तिथे. Bye bye. चला बाय बाय. सो आम्ही आलो आता घरी आणि घरी आल्या आल्या टुटू शेटला पाहिजे, काय पाहिजे, काय दे, काय दे दे, काय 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 काय, हे बघा काय कर कर घे
नवीन कपडा घालून देत ना
घे ना आता, काय काय घे, रडू नको रे सोनू, रडू नको, रडू नको, रडायचं नाही.
चाव पाहिजे चाव.
काय पाहिजे घे
भाई, लॉक खोलून देतो बघ डायरेक्ट लॉक.
घे. अरे नाही लागत तो, खराब झाला, खराब झाला बाबू, खराब झाला, खराब झाला. हा लावतो थांब, रडायचं नाही, रडायचं नाही. आता कसं हसतो बघ. आता काय लागला, काय हे पाहिजे का तुला?
च्याव.
चाव
म्याव म्याव.
<laughs> पादे मला, पादे मामाला पादे. हा यानं बाय बाय कर, गुड नाईट कर. फोनला फोन
बाय बाय कर, बाय बाय.
फोनला मोबाईलला मोबाईलला
मी बाय बाय करते. Bye bye.
तू तू बाय बाय कर मोबाईलला.
Bye bye.
कसा खुश बघ आता.
उचल दे बरं टाइम मुला.